नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. ज्येष्ठ विधिज्ञ अश्विनी उपाध्याय यांचं एक व्हिडिओ सध्या फार चर्चेमध्ये आहे किंवा आमची अशी इच्छा आहे की त्याच्यावरती राष्ट्रप्रेमी नागरिकांनी जरूर त्याच्याकडे लक्ष द्यावं. तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतो. त्यांनी जो एक फार महत्त्वाचा आणि वेगळा मुद्दा उपस्थित केलेला आहे. आत्ता तहव्वूर राणाला भारतामध्ये आणलेले, त्याच्यावरती आता कायद्यानं काय कारवाई सुरू होईल. आणि सगळ्यात पहिली जी भीती व्यक्त केली जाते कोणाच्याही मनातून की आता न्यायालयामध्ये जेव्हा हा खटला उभा राहील तेव्हा ह्या बदमाशांच्या बाजूनं बरोबर अभिषेक मनु सिंघवी असो, कपिल सिब्बल असो, सलमान खुर्शीद असो, हे सगळे जे असे वकील आहेत, हे सगळी जी लिब्रांडू लॉबी आहे वकिलीमधली ती कशी उभी राहू शकेल. आणि त्याहीपेक्षा अश्विनी उपाध्यायने उपस्थित केलेला फार महत्त्वाचा मुद्दा, एक थोडीशी एक सव्वा मिनिटाची ती त्याचा व्हिडिओ आहे, तुम्ही तो जरूर बघा.
राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री, लोकसभा अध्यक्ष और चीफ जस्टिस ऑफ इंडिया का यह कर्तव्य है कि वो भारत के संविधान की रक्षा करे. विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका, खबरपालिका का यह कर्तव्य है कि भारत के संविधान की रक्षा करे. इसमें भी सबसे ज्यादा जो ड्यूटी है वो सुप्रीम कोर्ट की है कि भारत के संविधान की रक्षा करे. लेकिन दुर्भाग्यवश सुप्रीम कोर्ट के कैंपस प्रतिदिन केवल नियम कानूनों की धज्जियां नहीं उड़ाई जाती, बल्कि संविधान की भी धज्जियां उड़ाई जा रही है. मैं आपको उदाहरण बताता हूं. ये मेरे हाथ में उन्नीस सौ इकसठ का एडवोकेट एक्ट. एडवोकेट एक्ट ये कहता है कि कोई भी सैलरीड, जिसको सैलरी मिलती है, कोई भी वेतन भोगी व्यक्ति वकालत नहीं कर सकता. अगर किसी को हर महीने वेतन आ रहा है, कहीं से भी आ रहा है, चाहे वो प्राइवेट किसी फैक्ट्री से आ रहा है या किसी और स्थान से आ रहा है, सरकारी स्थान से, सरकारी कार्यालय से आ रहा है, तो वो वकालत नहीं कर सकता. बार काउंसिल ऑफ इंडिया का रूल भी यही कहता है कि कोई भी सैलरीड पर्सन, कोई भी वेतन भोगी व्यक्ति वकालत नहीं कर सकता. लेकिन सांसद और विधायक जिनको केवल वेतन ही नहीं मिलता, भत्ता भी मिलता है, फ्री एयर टिकट भी मिलता है, फ्री रेल टिकट भी मिलता है, फ्री में सिक्योरिटी भी मिलती है, गाड़ी मिलती है, बंगलो मिलता है और आजीवन पेंशन मिलती है, वो लोग सुप्रीम कोर्ट में आके वकालत कर रहे हैं. और एक बार राष्ट्रहित में वकालत करें समझ में आता है, देश की एकता अखंडता मजबूत करने के लिए वकालत करने समझ में आता है, भारत की संविधान की रक्षा करने के लिए वकालत करने समझ में आता है, भ्रष्टाचार अपराध खत्म करने के लिए कोई काम करे सुप्रीम कोर्ट में समझ में आता है. आतंकवादियों का केस आके लड़ते हैं, अलगाववादियों का केस लड़ते हैं, जिहादियों का केस लड़ते हैं, माओवादियों का केस लड़ते हैं, नक्सलियों का केस लड़ते हैं, जो विदेशी कुरीतियां हैं, विदेशी कुप्रथाएं हैं, उनको बचाने के लिए केस लड़ते हैं. तीन तलाक चलते रहना चाहिए, वो केस लड़ते हैं सांसद और विधायक आके. हलाला चलता रहे, मुताह चलता रहे, मिस्यार चलता रहे, तहर्रुश चलता रहे, वो केस आके लड़ते हैं सांसद और विधायक, जिन्होंने संविधान की शपथ लिया है कि मैं देश की एकता अखंडता को मजबूत करूंगा और भारत को एक स्वतंत्र और संप्रभु राष्ट्र बनाऊंगा, तभी उनको वेतन भत्ता मिलता है.
तुम्ही बघितलं. आता मुळात अश्विनी उपाध्यायांनी फार सरळ स्वच्छ मुद्दा करून टाकलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे की जो कोणी कुठल्याही पद्धतीचं दुसरीकडून काही वेतन घेत असेल त्यानं वकिली करावी की नाही असा तो मुद्दा आहे. तोही एक वेळ थोडासा मी बाजूला ठेवेल.
हे तांत्रिक मुद्दा आहे, कदाचित त्याच्यावरती काहीतरी उद्या खरंच प्रत्यक्ष न्यायालयामध्ये हा विषय गेल्याच्या नंतर काहीतरी चर्चा होईल आणि काहीतरी त्याच्यातून मार्ग निघेल, ती गोष्ट वेगळी. पण त्यांनी नंतर उपस्थित केलेला मुद्दा फार महत्त्वाचा आहे की वारंवार इंदिरा जयसिंग, अजून एक मी तुम्हाला नाव घेतो, ही सगळीच्या सगळी टोळी गँग आहे, प्रशांत भूषण ही सगळी गँग आहे, किंवा प्रशांत ते हेगडे एक आहेत वकील, हे ठरलेली गँग आहे ही सगळी वारंवार. आणि मी तुम्हाला गेल्या दहा बारा वर्षातल्या ह्यांच्या केसेस सांगतो. बरं, हे बदमाश असे आहेत की कपिल सिब्बल यांची इतकी तगडी फीस आहे लाखो रुपयांमधली. अरविंद केजरीवाल, आम्ही त्यांच्यावरती कालच व्हिडिओ केलेला आहे की ह्यांच्या सरकारनी कसं भंपकपणा करून जाहिरातीवरती पैसे खर्च केले आकड्यासह. आत्ताच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी त्यांचं पितळ उघडं पाडलं. कपिल सिब्बल यांना अरविंद केजरीवाल यांचे बदनामीचे खटले लढण्यासाठी जो पैसा दिला गेला होता तो अधिकृतरित्या दिल्ली सरकारकडून दिला गेलेला होता. तुम्ही लक्षात घ्या, लोकप्रतिनिधी जे आहेत किंवा विशेषतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, पंतप्रधान या पदावर बसलेल्या लोकांना त्यांच्या खटल्यांसाठी संपूर्णतः संपूर्ण ही जो काय सहकार्य मिळतं ते सरकारकडून मिळतं. पण ते केव्हा, ते जर सरकार म्हणून कुठला निर्णय घेताय त्या निर्णयाच्या विरोधात कोणी गेलं तर तो जो खटला लढवायचा आहे तर त्याचा खर्च सरकारने करावा हे आपण समजू शकतो. पण हे जेव्हा कुठला तरी गैरव्यवहार करायला लागलेत किंवा हे कोणाची बदनामी करायला लागलेत आणि त्या बदनामीच्या विरोधामध्ये जर कोणी खटला दाखल केला, अशा वेळी त्याचा खटला लढण्यासाठी वकिलाची फी सरकारने का द्यायची? सरकार म्हणून अरविंद केजरीवाल यांचा एखादा निर्णय चुकीचा आहे किंवा बरोबर ह्याच्यावरती जर उद्या खटला उभा राहिला आणि दिल्ली सरकारला जर कोणीतरी न्यायालयामध्ये खेचला असेल तर त्याची बाजू लढण्यासाठी म्हणून वकील नेमणे आणि त्या वकिलाची फीस देणे आपण समजू शकतो. अश्विनी उपाध्याय यांच्या या तर्काला अजून मी थोडंसं पुढं नेतो की हे सगळे बदमाश वकील हे राजकीय नेत्यांना आणि विशेषतः असं जेव्हा त्यांच्याकडून काय पैसे काढत असतील, काँग्रेस पक्षाकडून यांनी पैसे उकळावेत कपिल सिब्बलनी, अभिषेक मनु सिंघवींनी आणि बाकीच्यांनी, ते बाजूला. पण जेव्हा हे प्रत्यक्ष काँग्रेसचे हे नेते किंवा अरविंद केजरीवाल सारखे बदमाश किंवा ममता बॅनर्जी, तुम्ही कोणी बघा, हे सगळे हे जेव्हा सरकारमध्ये असतात आणि जेव्हा त्यांच्या विरोधामध्ये असे काही बदनामीचे खटले जेव्हा समोर येतात, त्यांचं ते वैयक्तिक त्यांचा तो खटला असतो, पण तरी त्याचा खर्च मात्र सरकारच्या तिजोरीतून होतो आणि ते खर्च घेणारे हे काही ठरलेले वकील आहेत, ज्याच्यावरती अक्ष अश्विनी उपाध्याय यांनी आक्षेप घेतलेला.
अजून एक मला ह्या निमित्तानं फार महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासमोर ठेवायचा आहे. अश्विनी उपाध्यायांना खरं तर ह्या विषयावरती बोलायला लावल्याच्या नंतर ते सांगतील सुद्धा. बऱ्याचदा सरकार स्वतः एखाद्या खटल्यामध्ये म्हणजे एक पार्टी असतं, एक पक्ष असतो, सरकारच्या विरोधामध्ये सर्वसामान्य नागरिक जेव्हा न्यायालयामध्ये जातात तेव्हा ते खटले तातडीनं निकाली निघावेत, त्या खटल्यांवरती कमीत कमी खर्च व्हावा आणि त्याचं शुल्क हे किमान असावं, हे का नाही? असे कितीतरी वकील आहेत सरकारी पातळीवरती, अशा कामांसाठी त्यांना अधिकृतरित्या लाखो रुपयाचं शुल्क दिलं जातं. म्हणजे सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, जे आम्ही वारंवार शेतकरी चळवळीत म्हणतो त्याचं एक प्रत्यंतर इथं आहे. अजून तर एक फार खतरनाक उदाहरण आहे. अजित पवार तेव्हा पाटबंधारे मंत्री होते आणि त्यांना पाटबंधारे नाही, मला वाटतं अर्थमंत्री होते, आणि एक प्रकल्प विदर्भातला म्हणजे पाटबंधारे खाते आणि ते वन विभाग ह्यांच्यामध्ये अडकलेला होता. ते धरण कसं करायचे काय, मग ते वन विभागाची जमीन किती द्यायची काय काय नाही, ते कारण नसताना दोन्हीही सरकारीच विभाग आहेत, त्यांच्यामधला एक वाद आहे काहीतरी, हा सरळ सरळ समोर बसून किंवा बैठकीत न सोडता त्याची कारवाई झाली, तो कोर्टामध्ये गेला, तो खटला लांबला, त्या सगळ्या प्रकरणामध्ये आठ वर्ष त्या प्रकल्पाला डिले झाला, त्याचा खर्च एवढा मोठा वाढून बसला, न्यायालयाचा कोर्ट कचेरीचा खर्च झाला, सगळं झालं. हे सगळं झाल्याच्या नंतर मूळ खर्चाच्या आठ पट रक्कम वाढून नंतर तो प्रकल्प मार्गी लागला. कोणाचे पैसे गेले या सगळ्यात? प्रत्यक्ष प्रकल्प वाढले त्याचे पैसे गेले, न्यायालयीन खटला झाला त्याचे पैसे गेले. त्याच्यामध्ये जो हा अश्विनी उपाध्यायांनी उपस्थित केलेला मुद्दा, हे जे वकील आहेत लढणारे, सरकारचेच खातं आहे, त्याच्यामध्येच काही ना काहीतरी डिस्प्यूट झालेला आहे आणि सरकारी पातळीवरती न सोडवता तुम्ही तो कोर्टामध्ये घेऊन गेलेले आहे. किंवा मी आत्ताचा एक उपस्थित करतो मुद्दा, अश्विनी उपाध्यायच्या निमित्ताने आत्ता वक्फची गोष्ट आहे, एकशे वीस खटले दाखल केले सर्वोच्च न्यायालयामध्ये, एकशे वीस. तो सोमवारपासून त्याचं नोटिफिकेशन निघाले, तो लागू झालाय कायदा, जो कायदा संसदेने सर्वसंमतीने मंजूर केलेला, अधिकृतरित्या तिथं प्रत्यक्ष चर्चा होऊन, बरं इतकंच नाही, आता चर्चा झालेली आहे, सहा महिन्यापासून चाललंय. संसदेमध्ये आला, संयुक्त संसदीय समिती जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे जे पी सी कडे गेला, तिथं चर्चा झाली, देशभरामध्ये वेगवेगळ्या लोकां शहरामध्ये जाऊन वेगवेगळ्या लोकांचे निवेदन स्वीकारून दीड कोटी लोकांपर्यंत हा सगळा आयोग म्हणजे ह्याच्या बाबतीतली समिती पोहोचली. दीड कोटी, इतके प्रचंड प्रमाणात त्यांना निवेदनं आले, आक्षेप आले, सगळं झालं. हे सगळं झाल्याच्या नंतर संसदेमध्ये झालं, संसदेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये ते मंजूर झालं. रात्री दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत चर्चा चालली.
एवढं सगळं झाल्याच्या नंतर काही बदमाश वकील उठणार, म्हणजे काही लोक त्या वकिलांना गाठणार आणि सर्वोच्च न्यायालयात जाणार, सर्वोच्च न्यायालयात हे खटले दाखल होणार, अजून तिथं काही वेळ चालणार आणि नंतर सर्वोच्च न्यायालय यांना थप्पड मारणार, ठरलेलं आहे. पण हा मधला वेळ जो चाललाय आणि त्याहीपेक्षा हे जे सगळे वकिली करायला लागले ह्याच्यासाठीचा जो मुद्दा अश्विनी उपाध्याय उपस्थित करतायत, हे कोण आहेत, का असे आते हे लोक, असं ते मीम फिरतं ना तसं आहे. कपिल सिब्बल, प्रशांत भूषण, अभिषेक मनु सिंघवी, सलमान खुर्शीद ही सगळी जी गँग आहे वकिलांची, कोण आहेत हे? इंदिरा जयसिंग का म्हणून वारंवार हे अशा खटल्यामध्ये समोर येतात का म्हणून? मी तर म्हणतो ना, त्या सेंट्रल विस्टाच्या प्रकरणात एका वर्षामध्ये सहा सहा खटले, शेवटी न्यायालयाने लाख रुपयाचा दंड लावला ह्यांना. किंवा ईव्हीएमच्या बाबतीमध्ये प्रत्येक वेळी म्हणजे एक हे जे काही रॅकेट चाललंय ना, उठायचं आणि सर्वोच्च न्यायालयात जायचं. त्याच्यातही काही जणांनी आक्षेप घेतलेला आहे की एकदम ह्यांना सर्वोच्च न्यायालयामध्ये ॲक्सेस कसा मिळतो? ही जी सगळी प्रोसेस आहे की तुम्ही आधी हायकोर्टमध्ये जा किंवा काही प्रकरणं तर जिल्हा कोर्ट न्यायालयामध्ये अडकून बसलेली आहेत, तिथपासून करायला सोडून हे डायरेक्ट सर्वोच्च न्यायालयात जाणार, ह्यांना जो काही वेगळा ॲक्सेस उपलब्ध करून दिलेला आहे. हा तर मुद्दा वेगळा आहे, त्याच्यामुळे कदाचित त्यांना डायरेक्ट या वक्फच्या संदर्भामध्ये जेव्हा हे गेलेले आहेत. अश्विनी उपाध्याय यांनी वकिलांच्या बाबतीतला उपस्थित केलेला मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. कायद्यातले जे तज्ज्ञ आहेत त्यांनी जरूर याच्यावरती प्रकाश टाकायला पाहिजे, ह्याचं एक सोल्युशन निघालं पाहिजे, काहीतरी याच्यावर उपाय शोधला पाहिजे. प्रत्येकानं उठून धाडकन सर्वोच्च न्यायालयात जायचं आणि सरकारच्या वैध पातळीवरती घेतलेल्या निर्णयांना अशा पद्धतीचे आव्हान देऊन वेळ काढूपणा करायचा आणि पुन्हा बोलताना सुद्धा हे म्हणणार की ते तर सब ज्युडिशियस मॅटर आहे. म्हणजे आता तुम्हाला मी सांगतो, वक्फवरती बोलताना काही बदमाश प्रवक्त्यांनी आतापासूनच सुरू केलं, ते तर सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेलं आहे, अजून तो प्रत्यक्ष कायदा आलाच कुठे, आम्ही त्याला आव्हान दिलेलं आहे, जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही काही सांगणार नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यावर काय म्हणणार, जसं राम मंदिर झालं तर आम्हाला सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मान्य नाही. ओवेसींचं वाक्य हे, राम मंदिरच्या खटल्याच्या नंतर ह्यांचे वक्तव्य स्वतः बॅरिस्टर म्हणून घेणारे असदुद्दीन ओवेसी सुद्धा आम्हाला मंजूर नाही म्हणून. न्यायालयाचा खटला निकाल ह्यांच्या बाजूने असला तरच हे मंजूर करतात. ईव्हीएमच्या बाबतीत आपण बघितलेले, नसेल तर हे मंजूरच करत नाहीत. आत्ता काँग्रेसनी त्यांच्या अधिवेशनामध्ये मल्लिकार्जुन खडगे यांनी स्वतः तोंडाने हे मांडलेलं आहे की बुवा ईव्हीएम वरती आम्हाला कसा विश्वास नाही म्हणून, जेव्हा की सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावरचे बेचाळीस खटले निकालात काढून त्या सगळ्या याचिका ह्यांच्या तोंडावर फेकलेल्या आहेत. आणि तरीही हे परत आपल्या अधिवेशनामध्ये ठराव करणार की ईव्हीएम वरती आमचा कसा विश्वास नाही म्हणून. अश्विनी उपाध्याय यांनी उपस्थित केलेला खरंच मुद्दा महत्त्वाचा आहे, आपण सगळ्यांनी त्याच्यावरती विचार केला पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.